पण हा जो ट टपऱ्यांचा बिझनेस बिझनेस होता, पण या टपऱ्यांचा बिझनेस ते एव्ही ब्रॉयलर हे जी हा जर तुमचा सगळं लिहून प्रवास दिसतोय तो सगळा, पण या टपऱ्यांच्या बिझनेसनंतर पुढे झेप घ्यावी यासाठीचं तुमचं व्हिजन तेव्हा कसं क्लिअर झालं तुम्हाला?
हं. हे बघा, जोपर्यंत आपण पाण्यात पडत नाही ना तोपर्यंत पोहता येत नाही.
हां, बरं, मग तुमच्या पुढे मॉडेल काय होतं मग?
मॉडेल म्हणजे दररोज जो काही बघत होतो, जी अडचण येत होती तिथला मार्ग काढत होतो. काय झालं, मी पिल्लं विकत घ्यायचो, पिल्लं वेळेवर मिळायची नाही. आता समजा थर्टी फर्स्टला चांगला रेट असतो, गटारीला चांगला रेट असतो, नंतर भाऊबीजेच्या दिवशी चांगला रेट असतो. नेमकं त्यावेळेची पिल्लं आम्हाला मिळायची नाही. आणि जी पिल्लं केव्हा मिळायची, श्रावण असेल त्याच्या आधीची पिल्लं जी यायची चाळीस दिवसाआधी, नाही आता घेतले पाहिजे नाही तर नंतर मिळणार नाही, असं हॅ हॅचरी कंपन्या करायच्या. पैसे जमा करून घ्यायच्या, पुढच्या आठवड्यात पिल्ले येऊन सांगायच्या, महिन्याभराने पिल्ले यायची. बारा रुपयाने पैसे जमा करायचे, तीन हजाराचे पैसे जमा केले की अडीच हजारच पाठवायचे, त्या दिवशी रेट चौदा रुपये होतो म्हणायचे. मग हे जे एक्सप्लॉयटेशन होतं ना, हे मला काही स्वस्त बसू देत नव्हतं, म्हणून मग मी हॅचरी टाकली.
बरं.
हॅचरीत पण त्याच अडचणी झाल्या. दोन हजार साली मी हॅचरी टाकली, सत्त्याण्णवला पोल्ट्रीत आलो, एकोणीस जानेवारी स सत्त्याण्णवला मी पोल्ट्री सुरू केली, पहिला चेक्स आले माझ्याकडे. आणि नव्याण्णवला मी पोळीचं काम चालू केलं हॅचरीचं. आणि हॅचरीमध्ये तीच प्रॉब्लेम की दिवाळी का अंडा आहे, हे थर्टी फर्स्ट का अंडा आहे, अंड्याचे रेट वाढवून टाकायचे, क्वालिटीला काही पण फीडबॅक दिला तर हमारी म्हणजे उनका खून तो खून है, उनके पानी को खून साबित करेंगे, हमारा पानी तो पानी था, हमारे खून को भी वो पानी शा, पानी साबित कर रहे थे. मी म्हटलं असं नाही चालणार, अरे तुम या ना बघा ना अंड्यात प्रॉब्लेम आहे, नाही ऐकलं, ठीक आहे. म्हटलं मग त्याच्या मागे ब्रीडर फार्म. मग मी गेलो बेंगलोरला गेलो, हैदराबादला गेलो, फार्म बघितले आणि मग ब्रीडर फार्म टाकला मी दोन हजार दोन साली पहिला ब्रीडिंग फार्म टाकला.
आता फक्त थोडं आपलं एकदम पोल्ट्री, हॅचरीज आणि ब्रीडर या तिन्ही मला थोडा थोडक्यात मराठीत फरक समजून सांगा आम्हाला, आमच्या ज्या ज्यांना कोणाला माहीत नाही पोल्ट्री व्यवसायाविषयी.
जे कमर्शियल चिक्स येतात ब्रॉयलरचे, हे आपण चाळीस दिवसात वाढवतो आणि विकतो, त्याचं मटण तयार होतं. त्याचे आईबाप जे त्याला पॅरेंट स्टॉक म्हणतात, की ज्याच्यामध्ये फोर वे क्रॉस असतो, तो मेल लाईन फिमेल लाईन असते, त्याला क्रॉस करतात. जसं आपल्या टोमॅटोमध्ये, ज्वारीमध्ये, मक्यामध्ये हायब्रिड होतात. हा जो पोल्ट्रीचा जो फोर वे क्रॉस आहे हा मक्यावरनं कॉपी केलेला आहे या पोल्ट्रीमध्ये, हा फोर वे क्रॉस होता. म्हणजे थोडं ॲग्रिकल्चरचं शिक्षण असल्यामुळे मला हे जेनेटिकमधलं जरा गोडी निर्माण झाली. त्याच्यावर जे असतात ते ग्रँड पॅरेंट असतात. इंडियामध्ये पूर्वी आजही ग्रँड पॅरेंट काही कंपनी इम्पोर्ट करतात आणि त्याच्यावर जो असतो तो प्युअर लाईन प्रोजेक्ट असतो. ग्रँड पॅरेंट जे प्रोड्यूस होतात त्यावरती ग्रेट ग्रँड पॅरेंट, त्याच्यावरती प्युअर लाईन्स. प्युअर लाईन्स हा टोटली रिसर्च अँड डेव्हलपमेंटचा आहे. तर जेव्हा आम्हाला ते पॅरेंट मिळण्यात अडचणी आल्या, पहिल्यांदा चिक्स मिळेना म्हणून आम्ही हॅचरी टाकली, हॅचरीत अंडे व्यवस्थित मिळेना म्हणून आम्ही पॅरेंट टाकले. म्हणजे माझ्याकडे एक नाल होती आणि नालीसाठी मी प्रत्येक वेळेला घोडा घेतला.
हां, घोडा घेतला, बरोबर.
हां, आणि जेव्हा ते पॅरेंट मिळेनात, कोटा सिस्टम झाली, मग क्रॉस सेलिंग झालं, व्हॉटेवर, म्हणजे मोनोपोलाइज सगळे.
अच्छा. हां, बरं. हां,
मी म्हटलं अरे भाऊ काय पुढच्या जनरेशनच्या हातात जेव्हा बिझनेस देईल मी त्यावेळेला पण ते म्हणणार की आमच्या वडिलांनी काय बिझनेसला आमच्या हातात, की प्रत्येक वेळेला बेगिंग करायला लागते, पॅरेंट मिळत नाही, कोटा सिस्टम, या आम्ही पॅरेंट पाहिजे असेल तर हे घ्या ते घ्या.
हो हो,
मी म्हटलं नाही, आपण ना यात काहीतरी मार्क that really म्हणजे I had a sleepless nights.
बरं.
आणि मी म्हटलं नाही, आपलं प्युअर लाईन टाकायचं. मी शंभर लोकांना विचारलं असेल व्हेटनरियनला किंवा सिनियर लोकांना, कोणी म्हटलं प्युअर लाईन भारतात तयार होऊ शकत नाही.
ओके. हां. नाही. जेवढ्या आता नामांकित कंपन्या आहेत त्यांची कोणाची प्युअर लाईन नाही आहे.
प्युअर नाही, भारतामध्ये प्युअर लाईन कोणाची नाही ॲज ऑन डेट कोणाची नाही, आमचीच प्युअर लाईन आहे.
बरं. ओके.
आणि ज्या दोन कंपन्या आहेत, एक एव्हियाजिन आणि एक कॉ ज्या कॉब व्हेंट्रास, दोन्ही अमेरिकन कंपन्या आहेत. आता एव्हियाजिनची मालकी ई डब्ल्यू फॅमिली जी आहे नेदरलँड्स त्यांच्याकडे आहे आणि कॉब व्हेंट्रासची मालकी जी आहे ती टायसन फूड्स म्हणून आहे यू एसचं त्यांच्याकडे आहे.
दोन्ही अमेरिकन कंपन्या आहेत आणि त्याच्या तुलनेत त्यांच्या स्पर्धेत तुम्ही आता उतरलेला आहात.
दोन्ही अमेरिकन कंपन्या आहे आणि वर्ल्ड वाईड त्यांचंच जातं. हो, त्यांच्याबरोबर आता आम्ही पण म्हणजे ते आर our colleagues.
बरं बरं. तुम्हाला एवढं जेनेटिक्सचं माहिती आहे. कॉमन प्रश्न, कोंबडी आधी असतं की अंडा आधी असतं?
कोंबडं आधी की अंडं आधी, त्यात वेळ घालवण्यापेक्षा आज दिली ते अंडं दिलं की कोंबडी दिली ते महत्त्वाचं आहे. <laughs> रिसर्च करून त्यातून जर काही मिळणार असेल तर आपण शोधू ते.
ठीक आहे. पण पण तुमच्या
<laughs> परंतु पहिले कोंबडी झाली आहे, पहिले कोंबडी आली आहे आणि त्यात
बरं, ठीक आहे. तो न काय आहे तो न
नाही नाही झालं, त्यावर संशोधन केलं लोकांनी आणि संशोधकांनी संशोधन केलं, त्यांचं म्हणणं कोंबडीच आधी आली.
बरं. आणि बरं, कोंबडीच आधी आलेलं. बरं, ठीक आहे.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, आहेत, डायलॉग्स आहेत. क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.